बिडकीन ते हर्सुल टी पॉईंट दरम्यान ST बसमध्ये वृद्ध महिलेची बॅग सरकवून तब्बल 8 तोळ्यांचे सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या 4 महिलांविरोधात हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गर्दीचा फायदा घेत या महिलांनी बाळाच्या खेळण्याचा बहाणा करत चोरीची योजना कौशल्याने पूर्ण केली आहे.
फिर्यादी श्रीकांत झिरपे यांच्या पत्नी मीनाबाई झिरपे या शेवगाव येथून संभाजीनगरला आपल्या मुलीकडे येत होत्या. बिडकीन येथे बस थांबल्यानंतर त्यांच्या मागील आणि शेजारच्या सीटवर 4 महिला बसल्या होत्या. त्यातील एका महिलेच्या कडेवर बाळ असल्याने मीनाबाईंनी तिला जागा दिली. काही वेळाने बाळाचे खेळणे खाली पडले असा बहाणा करत ती महिला खाली वाकली आणि याच गर्दीच्या गडबडीत मीनाबाईची बॅग मागे सरकवण्यात आली. तर मीनाबाईंनी संशय व्यक्त करत त्यावेळी या महिलेस जाब विचारला असता त्या 4 महिलांनी किरकोळ वाद घालून विषय चुकवला. बॅग मागे गेल्याचा फायदा घेत मागे बसलेल्या महिलेने त्यातील दागिने भरलेला स्टीलचा डब्बा काढून घेत मोठ्या शिताफीने तेथून निघून गेल्या. तर मीनाबाई मुलीच्या घरी पोहोचल्यानंतर बॅग तपासल्यानंतर सोन्याचे दागिने असलेला डबा गायब असल्याचं उघड झालंय. या डब्यामध्ये 30 ग्रॅम सोन्याचा गोल्ड बार, 27 ग्रॅम सोन्याचे गंठण, 15 ग्रॅम सोन्याचे मिनी गंठण, 7.5 ग्रॅम सोन्याची अंगठी असा एकूण 5,61,000चा सोन्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अज्ञात 4 महिलांविरोधात हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सदा फुले हे करत आहे.